Good morning. क्वीन्सटाउनच्या सुंदर सकाळी तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पाऊस पडायची शक्यता होती, बरोबर? ही माझी मुलगी इन्व्हर कारगिलला असते, <laughs> गार्गी.
हाय.
<laughs> हिच्या बरोबर आज फिरायचं आहे, कारण ती इन्व्हर कारगिलहून 2 तास प्रवास करून इथं आलेली आहे. आता हिच्याबरोबर मस्तपैकी फिरायचं आहे. पावसाची शक्यता होती. चांगली गोष्ट अशी की पाऊस पडत नाही आहे आणि क्वीन्सटाउनला एकही क्षण वाया घालवणं हा मूर्खपणा असतो, कारण इथला निसर्ग इतका सुंदर आहे की त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. आणि समोर दिसतंय ते क्वीन्सटाउन शहर, पर्यटनाचं आकर्षणाचं केंद्रबिंदू न्यूझीलंडच्या असं याला म्हणता येईल क्वीन्सटाउनला. जगभरातले पर्यटक इथे येतात, त्यातनंही खास करून समर हॉलिडे म्हणल्यावर तर नक्कीच येतात. जसं जसं तुम्ही गावाकडे जायला लागता तसं तसं उंची हॉटेल दिसायला लागतात. इथला स्टे भयानक महाग आहे बरं का, म्हणून तर मी क्वीन्सटाउन शहरापासनं 4 किलोमीटर दुरीवरती राहिलोय. पहिला स्टॉप फार मजेदार आहे क्वीन्सटाउनचा. वातावरण सुंदर आहे, फक्त माझी नजर खालती नाही वरती लागली. थोडासा चालणं करून क्वीन्सटाउन गंडोलापाशी Skyline या कंपनीपाशी मी पोचलेलो आहे. आता फक्त आत शिरायचा अवधी आहे. चला, गंडोला राईड चालू झालेली आहे. हे बघा, याहू! अप्पर डेकला आल्यानंतर भडाडणारा वारा तुमचं स्वागत.
दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम। नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम। हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो। तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो। हर एक लम्हे से तुम मिलो खोले अपनी बाहें। हर एक पल एक नया समा देखे ये निगाहें। जो अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम। दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम।
गंडोलानी वरती तर आलोय, सीन बढिया बघायला मिळालेला आहे. आता लूज नावाचा एक साहसी प्रकार करायचा आहे. मजेदार आहे, खूप काही डेंजरस नाहीये. बघूया, पहिल्यांदाच करतोय, बघूया काय.
खाली हे ल्यूज बांधलेले आहेत. या झोपाळ्यांनी तुम्हाला असं मस्तपैकी वरती घेऊन जातात, छान वरती. आणि तिकडनं मग हे जे लटकवलेले लूज आहेत यांनी तुम्ही खाली यायचंय. काय वेगाने चालले केबल कार्स. अप्रतिम प्रवास झालेला आहे हा गंडोला आणि त्याच्याबरोबर लूज केलं त्याचा. इथनं निघताना पाय जरा जड होत आहेत, परंतु क्वीन्सटाऊन अजून बघायचंय, त्यामुळे निघायला तर पाहिजेच. Bye bye. सूर्य ढगातनं बाहेर आल्यानंतर पाण्याचे रंग असे कसे बदलू शकतात हा प्रश्न मनात येतो. नंतर मी ठरवतो, छे विचार कसला करायचा, दिसतंय त्याचा आनंद घ्या, डोळ्यात साठवून घ्या.
तो हम चलते हैं। फिर कब मिलोगे? जब तुम कहोगे। जुमेरात को। हाँ हाँ, आधी रात।